आयडीएफसी फायनान्स बँकेच्या वसुली कर्मचाऱ्यांकडून शेतमजुरांवर तलवारीने प्राणघातक हल्ला. कळवण पोलीस ठाण्यात आरोपींवर गुन्हा दाखल. कळवण तालुक्यातील निवाणे येथे आयडीएफसी फायनान्स बँकेच्या वसुली कर्मचाऱ्यांकडून शेतमजुरांवर तलवारीने प्राणघातक हल्ला करण्यात आला असून जखमी युवकावर कळवण उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर जखमी युवकांच्या फिर्यादीवरून दहशत माजविणाऱ्या आयडीएफसी बँकेच्या कर्मचारी व त्यांच्या साथीदारांवर कळवण पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना अटक करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की कळवण तालुक्यातील निवाणे येथे शेतमजुरी करणारा किसन नामदेव बोरसे वय चोवीस वर्षे याच्या आईने देवळा येथील असणारी आयडीएफसी फायनान्स बँकेतून एक लाख रुपये कर्ज घेतले होते. दोन वर्षापासून कर्जाचे हप्ते नियमित भरले जात असताना काही कारणास्तव मागील महिन्याचा एक हप्ता भरला गेला नव्हता. त्यामुळे काल दिनांक दोन जानेवारी गुरुवार रोजी आयडीएफसी फायनान्स बँकेच्या वसुली कर्मचारी बाळासाहेब उत्तम पात्रे राहणार वायगाव तालुका सटाणा जिल्हा नाशिक तसेच त्याचा साथीदार मंगेश साहेबराव अहिरे व भाऊ शरद उत्तम पात्रे राहणार नाशिक यांनी शेतमजूर किसन बोरसे यांच्याकडे पैशांची मागणी केली. यावेळी किसन बोरसे याने त्यांना दुपारी तीन वाजता तुम्हाला पैसे देतो असे सांगितले. त्यानुसार संबंधित तीनही आरोपी हे दारू पिऊन तीन वाजेच्या आतच किसन बोरसे याच्या घरी जाऊन पैशांची मागणी करू लागले. यावेळी किसन बोरसे याने अजून पैशांचे काम झाले नसून थोड्या वेळाने तुम्हाला पैसे देतो असे सांगितले. परंतु हे तीनही आरोपी काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याने शेतमजूर किसन बोरसे यास अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने मारहाण करू लागले. हप्त्याचे पैसे आम्हास आत्ताच्या आत्ता दे, नाहीतर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देऊ लागले व त्यांनी सोबत आणलेल्या टाटा कंपनीच्या नेक्सन कार क्रमांक एम एच पंधरा जे एम त्र्याण्णव त्र्याऐंशी या गाडीतून आरोपी शरद उत्तम पात्रे याने तलवार काढत किसन बोरसे याच्या डोक्यात तसेच पाठीवर वार करीत प्राणघातक हल्ला करून त्यास जबर जखमी केले. ही वार्ता वाऱ्यासारखी निवाणे गाव व परिसरात पसरल्याने स्थानिक ग्रामस्थांनी दहशत माजविणाऱ्या या तीनही कर्मचाऱ्यांना चोप देत कळवण पोलिसांच्या स्वाधीन केले. दरम्यान जखमी अवस्थेत असणाऱ्या किसन बोरसे यास कळवण उपजिल्हा रुग्णालयात दाखल करून त्याच्यावर उपचार करण्यात येत आहे.
काय नाही, बचत गटचा हप्ता होता.
हां.
मग तो आला होता सकाळी दहा वाजता.
हां.
मग मी सांगितलं तीन वाजता पैसे देतो म्हटलं.
हां.
तो म्हणे आताच पाहिजे म्हणे, मग शिव्या गाळा द्यायला लागला तो.
हां, हां.
मग मी मग आता आता नाही येत माझ्याकडे, मी तीन वाजता देतो म्हटलं कंप्लेंट, मग असं म्हटलं तो.
हां, हां.
मग तो लगे मग निघून गेला.
हां.
मग मी कामाला लागून गेला.
हां.
मग तिथं मग लगे मग तो एक एक वाजता आला, तेव्हा झाली ही घटना.
हां. कोणत्या बँकेचे लोक होते ते?
I D F C
I D F C.
हां, आणि त्याचे त्याचे बरोबरचे कोणतरी असतील ते ते तेवढं नाही माहिती मला.
काही त्यांच्याकडे हत्यारं होते का?
हां, हत्यार तलवार होती.
तलवार होती.
हां.
बरं बरं. कर्ज कधीपासून घेतलं होतं?
दोन वर्ष झालं, म्हणजे सहा महिना बाकी आहे फटकं फेडायचे.
तो रेग्युलर भरतो आहे का?
लेबर फटकी एक हप्ता टकेतला होता, म्हणजे तो तीन वाजता बोली केली होती मी.
हां हां हां.
हां, एवढंच.
मग मग आता तू पोलीस स्टेशनला जाऊन आला का?
हां, जाऊन आलो.
बरं बरं बरं. मग आता इथे दवाखान्यातून बरं, काय कुठे कुठे लागलं आहे तुला?
दवाखान्यात. इथे डोक्याला एक घाव आणला, इथे पाठीवर आणला.
हां. दाखव बरं पाठव. हां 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 हां. बरं बरं बरं.
हम्म.
चालेल, जास्त नाही काही त्रास ना आता?
नाही, काय काय नाही, जरा चक्कर येऊ राहिले.
चक्कर येत आहे.
हां.
बरं बरं बरं. मग आता त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा आहे.
हां, गुन्हा दाखल करायचा.
बरं, मग आता परत बोलवलं आहे तुला?
हां, ते बोलवलं नंतर.
बरं,
चक्कर आलं, मग दवाखान्यात आणलं.
चालेल चालेल.
तर I D F C finance बँकेच्या कर्मचारी बाळासाहेब उत्तम पाथरे, त्याचा भाऊ शरद उत्तम पाथरे व त्यांचा साथीदार मंगेश साहेबराव आहिरे यांच्यावर कळवण पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न पाच तसेच सशस्त्र अधिनियम आर्म ॲक्ट चार व पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सोळंके हे करीत आहेत. दरम्यान कळवण तालुक्यात I D F C finance बँकेच्या वसुली कर्मचाऱ्यांनी केलेल्या या दहशतीमुळे एकच खळबळ माजली आहे. गोरगरीब व गरजू नागरिकांनी अशा फायनान्स बँकेकडून कर्ज घ्यावे की नाही असा प्रश्न उपस्थित राहत आहे. कळवण तालुक्यात असे बरेच फायनान्स कंपन्यांनी महिलांचा एक ग्रुप तयार करून त्यांना कमी व्याजाचे आमिष दाखवून कर्ज देत आहेत. त्यांच्या भूलतापांना महिला बळी पडत असून सदर महिलांकडून याच प्रकारे दहशत निर्माण करून किंवा दादागिरी करून पैशांची वसुली करण्याचे काम फायनान्स कंपन्यांकडून सुरू आहे. तरी अशा फायनान्स कंपन्यांवर शासनाने निर्बंध लावावा अशी मागणी जोर धरत आहे. Marathi Kesari news bureau, Kalwan.